राबवणारे आरक्षणाचे जनक छत्रपती राजर्षी शाहू महाराज आणि 70 वर्षापूर्वी मराठा आरक्षणाची संकल्पना मांडणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी अभिवादन करते. त्याचबरोबर राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंच्या चरणी मी नतमस्तक होते आणि माझे विचार पुष्प गुंफण्याचा मी प्रयत्न करते. माझ्या मराठा समाजाचा इतिहास जर तुम्ही बघितला असेल तर तुमच्या लक्षात येईल की जेव्हा या मराठा समाजाच्या ताटात परिपूर्ण पदार्थाचं माप पडलेलं होतं तेव्हा हा समाज 12 बलुतेदार असलेल्या समाजाला पोसायचं काम करत होता. म्हणून म्हणते, या समाजाला दुसऱ्या समोर हात पसरवण्याची सवय नव्हती आणि आजही नाही. आज जे आरक्षण मागतोय ते तुम्ही 70 वर्षापूर्वी देणार होता, त्याची आठवण करून देण्यासाठी आणि देण्यासाठीच हा सारा प्रपंच. मी तुम्हाला याबाबत एक प्रसंग सांगते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय राज्यघटना लिहिण्याची कारवाई चालू होती तेव्हा आपल्या मराठा आरक्षणाबाबत काही तरतूद आहे की नाही हे बघण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब पंजाबराव देशमुख आंबेडकरांकडे सकाळी सकाळी आले आणि आंबेडकरांनी त्यांच्या हाती राज्यघटनेचा कच्चा मसुदा सोपवला आणि म्हणाले, मी जरा फिरून येतो, तोपर्यंत तुम्ही हा मसुदा वाचा. एवढे सांगून ते फिरण्यासाठी निघून गेले. फिरून आल्यानंतर त्यांनी देशमुखांच्या डोळ्यातील अश्रू बघितले आणि म्हणाले, देशमुख, तुमच्या डोळ्यात अश्रू, हे संविधान तुम्हाला आवडले नाही का? मग देशमुख म्हणाले, अहो डॉक्टर, मी ज्या मराठा आरक्षणासाठी तुमच्याकडे आलो होतो त्याची तरतूद तर तुम्ही अगोदरच करून ठेवली होती. खरंच धन्य तुमची लेखणी. याचा अर्थ असा होतो की मराठा समाजाला भविष्यात आरक्षणाची गरज पडेल आणि त्या मराठा आरक्षणाची तरतूद राज्यघटनेत करणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारात किती दूरदृष्टी होती हे सिद्ध होते. आणि पण हा मराठा समाज गरज नसताना काहीच मागत नाही, तर जो माणूस भुकेला आहे त्याच्या ताटात आपल्या ताटातील अन्न वाढवण्याचं काम करत असलेले या समाजाने गरज नसताना आरक्षण देणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आरक्षण नाकारणाऱ्या या समाजाला आरक्षणाची खरी गरज होती, पण ती देण्याची दानत आजच्या राज्यकर्त्यामध्ये आहेच कुठे? हीच तर मोठी खरी शोकांतिका आहे आणि म्हणूनच आज हा मराठा समाज रस्त्यावर उतरलेला आहे. आणि जेव्हा जेव्हा मराठा समाज रस्त्यावर उतरतो तेव्हा मात्र तो मागे हटत नाही, तर दिल्लीश्वरांना देखील आपल्या पायी नतमस्तक व्हायला लावतो. हा इतिहास कोणी विसरता कामा नये.
कारण ज्या रक्ताचं पाणी करून आपल्या घामाच्या धारांनी शेती पिकवून हे आपल्या बापदाद्याला माहित आहे, तसं आपल्या हक्काचं देत नसेल तर हाती समशेर घेऊन कसं मिळवायचं याचा वारसा सांगणाऱ्या छत्रपती शिवरायांच्या भूमीतले आम्ही मावळे आहोत, हे कोणी विसरता कामा नये. मराठ्यांना आरक्षण 4 दिवसात देतो म्हणाले, पण ते टिकवण्यासाठी द्यायचं म्हणून त्यांना 30 दिवस अभ्यास करण्यासाठी पाहिजे होते. आणि तुम्ही ज्या शाळेत शिकता त्या राजकीय शाळेचे हेडमास्टर आमचा योद्धा manoj Jarange patil सरकारकडे गेले आणि सरकारला म्हणाले, आम्ही तुम्हाला 30 नाही तर 40 दिवस देतो, पण या 40 दिवसात जर तुमचा अभ्यास झाला नाही आणि तुम्ही या मराठा आरक्षणाच्या लढाईचा पेपर पास झाला नाही आणि मराठा आरक्षण हे कायम जर टिकेल असं दिलं नाही तर तुम्हाला खुर्चीवर ठेवायचं की कुठे पाठवायचं याचा निर्णय हा मराठा समाज घेतल्याशिवाय राहणार नाही. आरक्षण देणं हे काही इतकं अवघड नाही मित्रांनो, फक्त ती देण्याची इच्छाशक्ती पाहिजे आणि एवढा जनक्रोश बघितल्यावर ती इच्छाशक्ती तर दाखवावीच लागेल. आणि माझ्यासारख्या लहान लहान मुलांनी राजकीय आरक्षण कसे द्यावे याचा अभ्यास आत्ताच्या राजकारणाकडून शिकवावा एवढी मात्र मोठी मी नक्कीच नाही, पण मला माहित आहे की विदर्भातल्या शेतकऱ्या लोकांना कुणबी असं म्हणतात. मग उर्वरित महाराष्ट्रातील मराठा काय काम करतो? तो कुणबी नाही का? आणि जर तो कुणबी असेल तर सरसकटच सर्व मराठ्यांना आरक्षण लागू केले पाहिजे. आणि माननीय न्यायमूर्ती MG Gaikwad समितीच्या अहवालानुसार माझा मराठा शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे, म्हणूनच माझ्या समाजाला आरक्षण लागू केलेच पाहिजे हे आपली राज्यघटना सांगते. तर अजून कोणता मोठा पुरावा तुम्हाला हवाय? एवढे कागद पुरावे असून सुद्धा जर तुम्ही मराठा समाजाला आरक्षण देत असाल आणि मराठा आरक्षणाचे आंदोलन चिरडून टाकण्याचं कारस्थान जर तुम्ही परत करत असाल तर त्या आरक्षणासाठी पेटलेला वणवा तुमच्या खुर्चीला लागल्याशिवाय राहणार नाही.
आणि हा मराठा समाज आता फक्त 14 ऑक्टोबरची वाट पाहतोय. आणि जर तुम्ही 14 ऑक्टोबर पर्यंत या मराठा समाजाला आरक्षण दिले नाही तर त्या वनव्यात तुम्ही होरपळल्याशिवाय राहणार नाही. मी आता तुम्हाला फक्त एकच नम्र आवाहन करून जाते की आपला उजवा हात सगळ्यांनी वरती करा आणि त्याची वज्रमूठ बनवा आणि आपण सगळे आपल्या जरांगे पाटलाच्या पाठीशी आहोत, तर एकच घोषणा द्या, मी एक मराठा, एक मराठा. जय जिजाऊ, जय शिवराय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.